म्हणजे त्याच्याच अंदर असलेले अष्टप्रधान मंडळ, भाषा शुद्धी, नेतोजी पालकरांचं शुद्धीकरण, हे सगळं किती महत्वाचं ठरतं?
इथं नावातच आहे, एका नव्या युगाचा प्रारंभ. हिंदूंच्या इतिहासात पुन्हा राजकीय हिंदुत्व प्रस्थापित करून एक हजार वर्षानंतर हे कार्य शिवाजी महाराजांनी केलं. ही कुठलीही अतिशयोक्ती नाहीये की जर महाराज झाले नसते आणि महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य हे जर औरंगजेबाच्या सर्व शक्तीनिशी तो प्रयत्न करत होता औरंगजेब नाश करायचा स्वराज्याचा, पण त्याला जमलं नाही आणि इस्लामी सत्तेचा पाया शिवाजी महाराज आणि त्यांचे वंशजांनी नष्ट केला. म्हणून आपण म्हणतो की पुन्हा एका नव्या युगाचा प्रारंभ शिवाजी महाराजांमुळे झाला. दुसरा मुद्दा की हा जो एक हजार वर्षाचा आपला संघर्ष होता ना, तो निर्णायक अवस्थेला पोहोचला होता. मोगलांबरोबर जो संघर्ष सुरू झाला तो शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नाही, शिवाजी महाराजांच्या हयातीतच सुरू झाला. किंबहुना त्यांच्या वडिलांनी निजामाचे एक पोर गादीवर बसून मोगलांशी मोठा लढा दिला होता. म्हणजे शाहिस्ते खानाची स्वारी असेल, दिलेर खान असेल, मिर्झा राजे जयसिंग असेल, तर तो संघर्ष चालूच आहे. आणि हे संघर्षातून म्हणजे त्यांनी केवळ या पुणे जिल्ह्यातली काही मोजकी गावं त्यांना जहागीर म्हणून मिळाली होती, त्या तुटपुंज्या भांडवलाच्या आधारावरती त्यांनी एक बलाढ्य स्वराज्य निर्माण केलं, फार दक्षिणेत तमिळनाडूपर्यंत. सह्याद्रीवरती अनेक नवीन किल्ले बांधले, समुद्रात बांधले, आरमार उभं केलं आणि त्यांचं राज्य हे हिंदू राज्य होतं याची लक्षणं फार आधीपासून दिसतात. राज्याभिषेक तर नंतरची गोष्ट आहे. त्यांचं जे पहिलं पत्र उपलब्ध आहे त्यांच्या अगदी तरुण वयातलं, म्हणजे टीनेजर वयामधलं, त्याच्यावरती देखील संस्कृत, बाकी त्यांचे कारभारी जे आहे पाठवले होते शहाजी महाराजांनी, दादाजी कोंडदेवासारखे, सगळ्यांचे फारसीमध्ये आहेत. पण या महाराजांचा मात्र शिक्का संस्कृत आहे. त्यांनी संपूर्ण राज्य आजपर्यंत उपलब्ध कागदपत्र आहेत, नव्याने जो दानधर्म केला आहे किंवा अनुदान लावून दिलेलं आहे ते फक्त हिंदू मठ मंदिरं संतांना, एकही मुसलमानांना दिलेलं नाही. काही जुनी जी इनाम वतनं चालू होती त्यातली काही त्यांनी बंद पाडली, त्याच्याबद्दल तक्रार आहे.
त्यांनी भाषाशुद्धी केली. त्यांनी अष्टप्रधानांची जी फारसी नावं होती ती बदलून संस्कृत नावं केली. पंचांग शुद्धी केली. नेताजी पालकराचं पुन्हा एकदा त्याला हिंदू धर्मामध्ये घेतलं. ऐतिहासिक कागदपत्रावरून कळतं की कल्याण भिवंडीमध्ये त्यांनी मशिदी पाडल्या. तो आदिलशाह पण त्याबद्दल तक्रार करतोय की तू पाडल्या म्हणून. दक्षिण भारतामध्ये तमिळनाडूमध्ये त्यांनी नुकत्याच पाडलेल्या मंदिरांतर मशिदी केल्या होत्या, त्याच्या परत ते पाडून त्याची त्यांनी देवळं केली. तर समकालीन त्यांची स्वतःची उक्तिकृती, त्यांचे संभाजी महाराज काय, राजाराम महाराज काय, नंतरचे उत्तरकालीन जे सगळे मराठी राज्यकर्ते आले ते सगळे थोरल्या महाराजांनी आम्हाला ही दृष्टी दिली की हे हिंदू राज्य झालेलं आहे. निर्णायक घटना कुठली ती म्हणजे राज्याभिषेक. म्हणजे सत्तेचाळीस साली म्हणजे पन्नास साली आपली घटना आणि त्याच्या आधारावर आपलं राष्ट्राचा नवीन प्रवास सुरू झाला आधुनिक काळात. तसं मध्ययुगीन व्यवस्था काय होती तर छत्रपती बनणं, स्वयंभू स्वायत्त राजा बनणं. आणि त्यांनी हे जे कृत्य केलं तेच प्रेरणादायी ठरलं. कारण त्यांचा अकाली मृत्यू झाला. संभाजी महाराज लढत राहिले. त्यांचा अत्यंत क्रूर पद्धतीने औरंगजेबाने वध केला, पण तरी लोक लढत राहिले. राजाराम महाराज जिंजीत अडकून पडले तरी संघर्ष चालू होता. त्यांचा अकाली मृत्यू झाला इथं सिंहगडावरती, ताराबाई लढत राहिल्या, माणसं लढत राहिली. पंचवीस वर्ष संघर्ष चालला. जगाच्या इतिहासामध्ये अखंड पंचवीस वर्ष संघर्ष चालला आहे. कधी आपण लढाया हारत होतो, कधी जिंकत होतो. राजगड गेला, रायगड गेला, पन्हाळा गेला, जिंजी पण पडली, परत आपण ते किल्ले घेत होतो. तर ही माणसं यांना प्रेरणा काय? शिवाजी महाराजांनी ती जी गादी निर्माण केली होती, जी स्वामीनिष्ठा निर्माण केली होती की का संघर्ष करायचा, हे राज्याभिषेकाचं अत्यंत महत्व आहे. आणि ते केल्यामुळंच आज सार्थपणे आपण असं म्हणू शकतो की हा एक हजार वर्षाचा संघर्ष जिंकणारा खऱ्या अर्थाने म्हणजे जर भारतामध्ये इतिहासामध्ये ज्यांचं नाव saviour and defender of Hindu India, तर ते शिवाजी महाराजांचंच आहे.
म्हणजे या हजार वर्षांच्या सगळ्या संघर्षाचा जो कळस म्हणता येईल खरं तर तो हा राज्याभिषेक आहे. हा राज्याभिषेक मुस्लिम शासक असतील किंवा व्यापारी असतील, इंग्रज, पोर्तुगीज ह्यांच्या नजरेतनं आपल्याला कसा दिसतो?
इतिहासाच्या कागदपत्रांमध्ये मोगलांनी किंवा आदिलशाहीने त्याची काही फार दखल घेतली याचं काही नोंद नाही आहे. पण त्याच वेळेला एक इंग्रजांचं व्यापारी शिष्टमंडळ राज्याभिषेकाच्या वेळेला रायगडावरती हजर होतं. राज्याभिषेकाच्या विधीला शक्यच नाही त्यांना बोलवणं, पण दुसऱ्या दिवशी जो दरबार झाला त्या ते शिष्टमंडळ गेलं होतं. हेनरी ऑक्झिंडन त्यांनी बरोबर होता. तर त्याचं पत्र आहे, अस्सल पत्र पण उपलब्ध आहे, इंटरनेटवरती पण लोकांनी टाकलं आहे. तर तो शिवाजी महाराजांचं वर्णन Hindu general, Shivaji the general of Hindus अशा स्वरूपाचं बरं का. आदिलशाह राज्याभिषेकाच्या संदर्भात नाही, पण त्यांनी जो आरोप केला आहे अफजल खानाला पाठवताना की तू इस्लाम नष्ट करायचा प्रयत्न करतोयस, त्यामुळंच मी तुझ्यावरती सैन्य पाठवतोय. तर हे तुम्हाला दिसतं, म्हणजे अगदी डच असतील, फ्रेंच असतील, काही परदेशी प्रवासी त्यावेळेला महाराष्ट्रातनं गेले. ठाण्यामध्ये एक म्हणजे एक चालला होता जुन्नरकडे, तर तिथल्या स्थानिक हवालदाराला विचारलं त्यांनी शिवाजी महाराजांच्या की तुझा राजा हे काय त्याच्या डोक्यात आहे? तर तो म्हणला संपूर्ण हिंदुस्थानचं राज्य हिंदूंसाठी परत मिळवायचं असं त्याचं ध्येय आहे. मिर्झा राजा जयसिंगाचा जो राजकवी होता त्यांनी मिर्झा राजांच्या स्तुतीपर जे काव्य लिहिलेलं आहे त्या काव्यामध्ये तो म्हणतो की माझा राजा म्हणजे मिर्झा राजा हा किती श्रेष्ठ आहे, तर दिल्लीच्या पदाची इच्छा बाळगणाऱ्या शिवाजी महाराजांचा त्यांनी पराभव केला आहे. म्हणजे त्यांचं उद्दिष्ट काय आहे हे त्याच्यातून कळतं. संभाजी राजे स्वतःच्या वडिलांबद्दल लिहितात, नाश करण्याचा संकल्प ज्यांनी केला असे माझे वडील होते. भूषण आणि रामदास स्वामी हे त्यांचे समकालीन चरित्रकार. अत्यंत मोजक्या शब्दात शिवाजी महाराजांची थोरवी रामदास स्वामींनी गायली आहे. भूषणाने तर साक्षात त्यांना पाहिलं. तर हे सगळं बघता समकालीनांमध्ये निश्चित कल्पना होती की जे काही शिवाजी महाराज करतायत त्या हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी करतायत आणि त्यामुळं ही केवळ एक राजकीय धडपड नाही तर ही एक सामाजिक पण आहे, धार्मिक पण आहे. हे त्यांच्या स्वतः ज्या पद्धतीने त्यांनी राज्य केलं आणि त्यांच्यानंतरच्या त्यांच्या वारसदारांनी केलं त्या सगळ्यातून स्पष्ट दिसतं.
या राज्याभिषेकाचा भारतीय इतिहासावर दीर्घकालीन आणि दूरगामी परिणाम कसा झाला?
आता बघा, या एक हजार वर्षाच्या आक्रमणातून बाकी सगळं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, देवळं फुटली वगैरे वगैरे सगळं काही, पण बळजबरीने, प्रलोभनाने किंवा असंही झालेली परिस्थिती आपले स्वबांधव मुसलमान धर्मात गेले असं म्हणता येईल. असं अनेकांनी म्हणलंय की ज्या दिवशी सिंधमधला पहिला हिंदू मुसलमान झाला त्याच दिवशी पाकिस्तानचं बीज रोवलं गेलं. सत्तेचाळीस साली मुस्लिम प्रश्नामुळं, हिंदू मुस्लिम प्रश्नामुळं नाही, मुस्लिम बहुसंख्याक भारत हा हिंदू बहुसंख्य भारतापासून विभक्त झाला. हा हिंदू बहुसंख्याक भारत शिल्लक दिसला सत्तेचाळीस साली. हा शिवाजी महाराज आणि त्यांच्या वंशजांनी अठराव्या शतकामध्ये, त्याला अठराव्या शतकात मराठा सेंचुरीज म्हणतात, हिंदुस्थानचे कारभारी बनले ते. ते दिल्लीमध्ये जरी बादशाह होता त्याचं रेशन देखील मराठी देत होते. महादजी शिंदेवर कविता करायचा होतो की दोन पैसे वाढून दिल तो म्हणून. त्यामुळं इतिहासकार म्हणतात जिथपर्यंत मराठ्यांचे सैन्य पोचलं तो भाग आज भारतामध्ये दिसतो तुम्हाला आधुनिक. त्यामुळं आज आधुनिक भारत एवढं का, ज्या इंग्रजांनी भारत जिंकला तो कोणाकडे जिंकला? मुघलांकडे जिंकला का? नाही. ट्रान्सफर ऑफ पॉवर जी झाली, सत्ता बदल तो मराठ्यांकडनं इंग्रजांकडे झालेला आहे. दिल्ली दिल्ली मराठ्यांकडनं घेतली, आग्रा प्रभावी झालं. आता आपण अहिल्यादेवींची साडेतीनशे वर्षाची आपण सर्व ठिकाणी कार्यक्रम करतो आहोत, ते शिवाजी महाराजांचाच वारसा चालू होता. म्हणून मी केदार फाळके म्हणालो की अहिल्याबाईंचं काम कसं आहे, त्या ठीक आहे, त्या होळकरांच्या संस्थानाच्या प्रमुख आहेत, का त्याला स्वतंत्रच होतं, पण त्या सांस्कृतिक साम्राज्ञी आहेत. कारण त्यांचं राज्य ते छोटं तिथं होतं, पण त्यांनी पार हिमालयापासून दक्षिणेपर्यंत सर्व ठिकाणी देवळं बांधली, घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या. म्हणजे जिथं जिथं मराठ्यांचं राज्य होतं तिथं नाही, राज्य कोणाचं का असेना, जिथं देवळं फोडली होती तिथे शेजारी त्यांनी काशीला देऊळ बांधलं, सोमनाथाच्या तिथं बांधलं, महाकालेश्वराचं मात्र शिंदेंनी ते मशीद पाडून तिथं परत आता जे महाकालेश्वराचं देऊळ आहे ते बांधलं. तर हे जे सांस्कृतिक उत्थान घडलं हिंदूंचं, हे त्याचे परिणाम आहेत की पुन्हा एकदा त्याला भर आला आणि तो हिंदू समाज शिल्लक राहिला. कारण औरंगजेबाच्या वेळेला जर ती लढाई आपण जर हारलो असतो तर फक्त what if हा प्रश्न विचारून बघा, उरलेल्या हिंदूंचं इस्लामीकरण करायला मग काही उरलंच नव्हतं ती लढाई लढायला. हे महत्व आहे.
तुम्ही बोलताना मला मी यशवंतराव चव्हाणांचं एक वाक्य वाचलेलं आठवतं की जर छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर पाकिस्तानची सीमा आज आपल्या घराजवळ असती. आणि तेच इतिहासामध्ये पण सभासदांनी लिहून ठेवलेलं आहे. तो म्हणतो, या युगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ पातशाह मराठा पातशाह एवढा छत्रपती जाहला, ही गोष्ट सामान्य झाली नाही. पुन्हा एकदा लक्षात घ्या, ही गोष्ट सामान्य झाली नाही. हा सगळा पट आज सरांनी आपल्या समोर उलगडून दाखवला. राज्याभिषेकाचं महत्व हे खरं तर ट्वेंटी फोर बाय सेवन आणि तीनशे पासष्ट दिवस आपल्यासाठी अत्यंत का महत्वाचं आहे हे खरं आज आपल्याला संपूर्ण हजार वर्षांचा कालखंड आणि पुढे वंशजांनी जे साम्राज्य वाढवलं, हिंदू साम्राज्य वाढवलं, हिंदू साम्राज्य दिन आपण त्याला म्हणतो आहोत, ह्या सगळ्याचं कारण आज आपल्याला कळलं. सर, खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही आमच्याशी इतिहासाच्या या विषयावर, खूप महत्वाच्या विषयावर गप्पा मारल्यात, खूप माहिती दिली. ही फक्त माहिती सामान्य लोकांसाठीच नाही तर अभ्यासकांसाठी, माझ्यासारख्या अभ्यासकांसाठी खूप महत्वाची होती. खूप खूप धन्यवाद.
तो आज वर्तमान काळामध्ये हिंदूंना उद्देशून आहे. इस्लाम बरोबरचा आपला संघर्ष हा संपलेला नाही. जे पाकिस्तान जरी निर्माण झालं तरी मुस्लिम समस्या ही आज आपल्या देशामध्ये तितकीच उग्र आहे आणि त्यामुळं हा शत्रुबोध हा वर्तमान काळासाठी देखील अत्यावश्यक आहे. दुसरा, शिवाजी महाराजांनी आणि संतांनी आपल्याला जो दिला की जेव्हा हिंदू एक दिलाने एकत्र येतील तर ते जगातल्या कोणत्याही संकटाला वर मात करू शकतात. आणि त्यामुळे ही जी प्रक्रिया या संतांनी आणि शिवाजी महाराजांच्या चळवळीने सुरू केली ती म्हणजे ज्या हिंदू समाजाची गावकी एक आहे त्याची भावकी एक करायचा हा प्रकल्प हा सतत आपण चालू ठेवला पाहिजे. कारण तसं आपली हिंदू एकजूट शिल्लक राहिली तरच आपण सगळ्या प्रकारच्या संकटांवरती मात करू शकतो. हे जसं इतिहासामध्ये आपल्याला दिसतंय तो आपल्याला सगळ्यात मोठा बोध आहे की सगळ्यांना सकल हिंदू बंधू बंधू, याच्यात बंधू म्हणजे फक्त पुरुष, मला पूर्ण समाजामध्ये फ्रॅटर्निटी, बाबासाहेब आंबेडकर पण म्हणतात की बाकी सगळं कधी यशस्वी होईल की तो भातृभाव, आम्ही एक आहोत.
हा भाव जेव्हा निर्माण होईल, कुठल्याही प्रकारच्या भेदांना बाजूला सारून आपण एकजीव होऊन जर काम करायला लागलो, जे सावरकर म्हणतात की हिंदू समाजाची एकच जात, एकवर्णी हिंदू समाज, हा जो सिद्धांत आपल्या पुढे मांडला, जो शिवाजी महाराजांचा सिद्धांत होता, जो टिळकांनी शिवजयंती उत्सवातून सुरू केला, शिवाजी मुवमेंट सुरू केली त्यांनी, ती कशासाठी सुरू केली? तर हा एकत्वाचा भाव हिंदू समाजामध्ये हा अधिक अधिक दृढ व्हावा. डॉक्टर हेडगेवारांनी हा सिद्धांत साक्षात उतरवण्यासाठी म्हणून संघ नावाची एक प्रयोगशाळा काढली. शाखा हा ही ती प्रयोगशाळा आहे. आज शंभर वर्ष त्याला पूर्ण होत आहेत आणि आज आपण बघतो आहोत की हिंदुत्व प्रभावी झाल्यानंतर आज भारताचं चित्र बदलत आहे. भारत नैतिकदृष्ट्या अधिक उन्नत होत चाललेला आहे, भौतिकदृष्ट्या अधिक संपन्न होत चाललेला आहे आणि संरक्षणाच्या दृष्टिकोनातून अधिक सक्षम होत चाललेला आहे. हे जे चित्र आपल्याला दिसतंय हे इतिहासाचा योग्य बोध घेऊन आपण जर चाललो तर आपलं भवितव्य निश्चित उज्ज्वल आहे. धन्यवाद.
धन्यवाद अमोघ. अतिशय अभ्यासपूर्ण तरीही अतिशय रंजक अशी ही मुलाखत होती. हजारो वर्षाची जुलमी राजवट ते शिवराज्याभिषेक आणि त्याद्वारे करण्यात आलेला हिंदवी स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचा उद्घोष ते त्याचे आजपर्यंत त्याचा आजपर्यंत असलेला प्रभाव आणि इथून पुढे एक नागरिक म्हणून आपण काय करणं अपेक्षित आहे ह्या सगळ्यावर आज जे सखोल विचारमंथन झालं ते आपल्याला सध्याच्या सामाजिक आणि राष्ट्रीय कामगिरीसाठी नवीन प्रेरणा देणारं ठरेल ह्यात मला अजिबात शंका नाही. माननीय प्रदीपदादा रावत यांचे मानू तितके आभार कमी आहेत आणि योग्य प्रश्नांद्वारे दादांना अनेक पैलू उलगडायला मदत करण्या करणाऱ्या श्री अमोघ वैद्य यांचं देखील खूप खूप आभार. हा कार्यक्रम ज्यांच्या प्रयत्नांमुळे आपल्यापर्यंत पोहोचला, आपल्याला ऐकता आला, ते आजचे आयोजक पाञ्चजन्य फाउंडेशन, युवामर्ष पुणे आणि मएसो सिनियर कॉलेज यांचं खूप खूप आभार. तसंच कार्यक्रमाची तांत्रिक बाजू सांभाळणारे ध्वनी संयोजक, प्रकाश संयोजक आणि पडद्यामागील सगळी व्यवस्था सांभाळणारे आपले सर्व स्वयंसेवक यांचे सुद्धा मी मनःपूर्वक आभार मानते. आणि सरते शेवटी आप आपणा सर्व रसिक रसिक प्रेक्षकांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानते. आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे आलो आहोत. आता विश्वात्मके देवे येणे भाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मजल्यावे पसायदान,
विश्वात्मके देवे येणे भाग्याज्ञे तोषावे, तोषोनी मज दान
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
भूता परस्परे मैत्र जीवांचे.
दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू होता. चला कल्पतरूंचे आरव चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आशेषी लोकी होवावे जी. एक म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसावो, येणे बरे ज्ञान देवो सुखिया झाला. ॐ शांती शांती शांती.